ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या मुलांची यशोगाथा. जिद्द, चिकाटी, परिश्रमामुळे नवीन हार्वेस्टरची केली खरेदी. मुख्य संपादक द्रोणाचार्य कोळी. व्यवसाय एक आदर्श मॉडेल म्हणून समोर ठेवून निलंगा तालुक्यातील कोकळगाव येथील एका शेतकरी कुटुंबातील राहुल राजेंद्र अगलावे यांनी 12वी पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले आहे. विशेष म्हणजे राहुल अगलावे यांनी जोखीम पत्करून हार्वेस्टर मशीन खरेदी करण्याचा धाडसी निर्णय घेतला. गावातील ग्रामस्थांच्या व कुटुंबाच्या हस्ते हार्वेस्टर मशीनचे शनिवारी 15 मार्च रोजी पूजन करण्यात आले. यावेळी गावातील शेतकरी, मित्रगण, नातेवाईक आदींची उपस्थिती होती. उत्पादक शेतकऱ्यांमध्ये हार्वेस्टर मशीनच्या वापराला प्राधान्य दिले जात आहे. यामुळे वेळ आणि मजूर दोन्हीचा मोठा फायदा होत आहे. राहुल अगलावे यांचा हा प्रवास नक्कीच इतर शेतकऱ्यांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. कंबाईन हार्वेस्टर हे यंत्र भात, गहू, हरभरा, सोयाबीन, सूर्यफूल, मूग अशा अनेक पिकांच्या कापणी व मळणीसाठी वापरले जात आहेत. या यंत्रामुळे श्रमवेळ आणि खर्चात मोठी बचत होते. रब्बी हंगामातील बऱ्याचशा पिकांची सध्या काढणी सुरू झाली आहे. सर्व शेतकऱ्यांकडील पिकांची काढणी एकदाच सुरू झाल्यामुळे मजूर मिळत नाहीत. अशावेळी पिकाची काढणीची वेळ उलटून गेल्यामुळे मिळणाऱ्या उत्पादनावर परिणाम होण्याची शक्यता असते. अशा वेळी पिकाची काढणी जर यंत्राने केली तर मजुरीवरील खर्चात बचत होते आणि कमी वेळेत पिकाची काढणी करता येते. हार्वेस्टर हे यंत्र भात, गहू, हरभरा, सोयाबीन, सूर्यफूल, मूग अशा अनेक पिकांच्या कापणी व मळणीसाठी वापरले जात आहेत. या यंत्रामुळे श्रमवेळ आणि खर्चात मोठी बचत होते. बाजारामध्ये विविध कंपन्यांच्या हार्वेस्टर मशीन उपलब्ध आहेत. त्यात 2 ते 6 मीटर लांबीचे कटा बार असतात. त्याला जोडलेला मशीन रील हे उभे पीक यंत्रातील कापण्याच्या कटरबारपर्यंत पोहोचविण्याचे काम करतो. कटा बारला जोडलेल्या धारदार ब्लेड्समुळे पिकाची कापणी होते. पिकाच्या उंब्या धान्य हे कन्व्हेअर बेल्टद्वारे ड्रेसिंग युनिटपर्यंत पोहोचवले जाते. तिथे ड्रेसिंग ड्रम आणि कॉन्क्रीट क्लिअरन्समध्ये रगडले जाऊन वेगळे केले जाते. हे मळणीचे काम पूर्ण झाल्यानंतर हलका भुस्सा वेगळा करण्याची प्रक्रिया होते. धान्यासाठी पुढे चाळण्या जोडलेल्या असतात, त्यातून धान्य साफ केले जाते. तिथे बसविलेल्या स्टोन ट्रॅप युनिटमध्ये धान्यात आलेले माती, दगड, बारीक खडे वेगळे केले जातात.